जात होतो त्यावेळेस ते कामाला सुरुवात करत होते.
हां. हां.
त्यांना सांगलं होतो ना तिथं माती आहे, ते टेलिफोन केबल खोदल्यामुळे माती आली असे सांगत होते.
हां. हां.
त्यांना म्हटलं तुम्ही माती आलेली ती माती काढून घ्या, त्याच्यानंतर वरतून कॉन्क्रिटिंग करा.
बरोबर बरोबर. हो, येस येस.
त्यांचा सुपरवायझर होता, तो कुठल्याही म- ऐकायच्या मनस्थितीत नव्हता.
हां हां. काय काय नाव सुपरवायझरचं नाव?
त्याचं नाव तर काही सांगता येणार नाही, पण मी विचारलं तो म्हणे सुपरवायझर आहे.
हां हां.
आणि जेव्हा त्याला सांगितलं तो लेबरला सांगत होता की बुवा तुम्ही टाका, मी आहे इथं पाहून घेईल.
हां. हां हां हां. नाही, मी असं म्हणतो, हे जे बोलले तुमचं काय म्हणणं आहे याबाबत?
काका, हे टावरचं काम चालू होतं इथं.
हां
टावरची लाईनिंग त्यांनी काल काहीतरी खोदलं, त्याची माती वरती पडलेली होती.
हां मग बरं, पडली तर मग काय येतं म्हणता की बाबा माती काढायला पाहिजे होती.
नाही नाही, मी काढायला लावली माती, सगळं करायला लावलं.
बरं, मग तुमचा इथं सुपरवायझर कुठे गेला तो असं की?
सुपरवायझरला आकलून दिलं काका मी.
आणि मग इंजिनियर कुठे तुमचा? होलसेल साईटवर कोण आहे?
इंजिनियर मी आहे ना काका.
हा, मग याची वर्क ऑर्डर तुमच्याकडे आहे का?
वर्क ऑर्डर आहे ना, देतो ना
कुठे आहे वर्क ऑर्डर? दाखवा तुम्ही. आ- या ठिकाणी आता या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे की या ठिकाणी असा प्रकार घडलेला आहे की आमच्या या मित्र केसी पार्कमध्ये राहतात, यांनी असा हे केलं की इथं मातीवर डायरेक्ट सिमेंट टाकत होते. यांनी कोणाला बोलले सुपरवायझरला. आता सुपरवायझर महाशय म्हणता तुम्ही बोलायचं नाही आणि ते रुबाब म्हणायचे. मी सुपरवायझर असो, ठेकेदार असो, का आमदार असो, का मंत्री असो, तुम्हाला या बारे सूचित करतो की हा जो रस्ता बनतो हा नागरिकांच्या करातून बनतो. कोणी आमदार, खासदार, मंत्री यांची शेतीवाडी विकून हा रस्ता बनत नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून आमचं असं म्हणणं आहे की नागरिकांना उत्तर द्या. या ठिकाणी एक होलसेल नाही तर इंजिनियर ठेवा ठेकेदाराचा, आणि जो बांधकाम करतो, बांधकाम खाते असेल किंवा नगरपालिका असेल, त्याचा एक इंजिनियर असला पाहिजे, तरच ही काम होईल. आणि नागरिकांनी जर समजा तक्रार केली त्याची दखल घेणं आवश्यक आहे. असं समजू नका की तुम्ही तुमची घरदारं विकून हा रस्ता बनवतायत, सर्वशी चुकीचं आहे. माती काढली का?
मी काढायला लावली सगळं.
मग त्यांनी का बरं काढली नसेल?
मा नाही, ती टावरवाल्यांची माती पडली होती, ती काढायला काढायला लावली.
टावरवाल्याची काय ना, पण तुम्ही बांधकाम करताना माती काढल्यानंतर सिमेंट किंवा डामर किंवा मटेरियल टाकले गेले पाहिजे का नको?
मी आई आल्यानंतर सगळं करायला लावलं.
बरं बरं, आता हे जे नागरिक आहे, अण्णा ना काय तुमचं?
मोतीलाल पाटील, के सी पार्क.
मोतीलाल पाटील. कुठं राहता तुम्ही? तुम्ही नगरपालिका कर भरता का नको?
हो, पूर्ण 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 पूर्ण.
बांधकाम खात्याचा कर भरता का नको? जीएसटी भरता का नको? गाडी घेतली टॅक्स भरता का नको? मग तुमच्या करातून हा रस्ता बनतो.
हो.
हा काही आमदार सुरेश भोळेचं शेत विकून बनत नाही, गुलाबरावचं शेत विकून बनत नाही आणि एका ठेकेदार त्यांचं खाजगी पैशातून बनवत नाही.
नाही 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 नाही.
मग काम जे झालंय ते आमच्या इच्छेप्रमाणे झालं पाहिजे का नको? एस्टिमेट प्रमाणे झालं पाहिजे का नको?
बरोबर.
वर्क ऑर्डर झालं. तुम्हाला यांनी वर्क ऑर्डर दाखवली का?
नाही, वर्क ऑर्डर नाही, काहीच नाही.
मग तुम्ही सूचना केल्यावर तुम्हाला काय बा बोलले ते ठेकेदार?
तो ठेकेदारने जो सुपरवायझर होता ना, तो ऐकायच्या मनस्थितीचाच नव्हता.
हा हा. तो काय म्हणायचा?
तो आमरी तुमरी टाका तुम्ही, मी पाहून घेतो कोण आहे तर.
असं का?
हा.
हे बघा, या ठिकाणी यांचे ठेकेदार सुद्धा असं म्हणता की मी पाहून घेईन.
नाही, सुपरवायझर सुपरवायझर
आता नागरिकांना जर समजा तुम्ही
ठेकेदार नाही बोलले होते काका.
सुपरवायझर सुपरवायझर
सुपरवायझर की बा मी पाहून घेईल, तुम्ही टाका, काय तुमचं बिघडून असं की अशी भाषा वापरणं चुकीचं आहे. आणि म्हणून म्हणतो नागरिक बांधव जळगावचे आता जागृत झालेत. आमचे हे दादा पाटील दादा जागृत आहेत म्हणून यांनी दखल घेतली, मला बोलवलं आणि आमची जबाबदारी आहे. आमदार सुरेश भोळे, गुलाबराव पाटील, तुमची जबाबदारी आहे. जर आमचे मोतीलाल पाटील जर काही तक्रार करत असतील तुम्हाला दखल घेणं आवश्यक आहे, नाही तर तुम्ही आमदार म्हणण्याच्या लायकीचे नाही आहे, लक्षात घ्या. बाकी फीत कापणं, नाचगाणी कापणं, दारू पिणं हे बंद करा आता. सकाळी या ठिकाणी हा जो पिंप्राळा ओव्हरब्रीज म्हणतो आपण, त्या ठिकाणून कानळदाकडे जाणारा हा रस्ता आणि तो लिंक रोड त्या कानळदा रस जळगाव कानळदा रस्त्याला, जळगाव बोका रस्त्याला, जळगाव चोपडा रस्त्याला जोडता आहेत. आणि म्हणून आमचे मित्र मोतीलाल पाटील यांनी एक पाहिलं की माती खाली तशीच, फपोटा खाली तसाच आणि वरून मटेरियल टाकत होते. आता आता इथं आल्यावर ते विचारल्यावर काय सांगता माहिती आहे का? नाही म्हणे ते त्यांनी लाईन टाकणाऱ्यांनी, ते टावरवाल्यांनी. अरे टावरवाला करो का चीनवाला करो का पाकिस्तान करो, पण जबाबदारी तुमची आहे ना. अरे ॲक्सिडेंट झाल्यावर हातपाय मोडतो, मग जो ज्याने ॲक्सिडेंट केला त्याला डॉक्टर बोलत बसतो का? आधी ते तुम्ही दुरुस्ती केली पाहिजे. आणि म्हणून मी असं म्हणतो, जळगाव शहरामध्ये तुम्हाला काम करायचं असेल, ठेकेदारी करायची असेल, पैसे कमवायचे असेल तर कामं इमान इतबारे करा. तुम्हाला दहा पंधरा वीस टक्के मार्जिन मिळतो ना. आणि जर कोणी आमदार, मंत्री, खासदार हरामखोर जर लाच मागत असेल, कमिशन मागत असेल, माझं नाव सांगा त्या हरामखोराला, काही त्याच्या बापाची जायदाद आहे का तो हरामखोर कमिशन मागतो तर? चला.